आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
नाशिकच्या पंचवटी भागातील फुलेनगर परिसरातील म्हाडा बिल्डिंग येथील सुलभ शौचालय परिसरात आज पहाटे 1:30 वाजेच्या सुमारास एका सराईत गुन्हेगाराची हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या धक्कादायक हल्ल्यात निलेश श्रीपत उपाडे, वय 21 असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. निलेशवर रात्रीच्या सुमारास धारदार शस्त्राने वार करत त्याची हत्या करण्यात आली. आमची कुरापत का काढतो अशा किरकोळ कारणामुळे त्याची हत्या झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. यात 6 आरोपी निष्पन्न झाले असून त्यात 4 विधी संघर्षित बालक आहेत तर 2 सज्ञान असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हे देखील रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्याचे पोलिसांनी सांगितले. यात कुठलेही संशयित ताब्यात घेतले नसून या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. तसेच या घटनेबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी अधिक माहिती दिली आहे. दरम्यान होळीच्या रात्रीच ही खुनाची घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या धक्कादायक घटनेबाबत आमचे नाशिक शहर प्रतिनिधी प्रकाश बागुल यांनी पंचवटी पोलीस ठाण्यातून घेतलेला खास आढावा पाहूयात सविस्तर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आपण जर बघितलं तर गेल्या काही महिन्यांपासून नाशिक शहरामध्ये हत्येचं सत्र हे सुरू असून ते थांबण्याचं नाव घेत नाही असं एकंदरीत चित्र दिसतं आहे. आणि त्याच अनुषंगाने पंचवटी पोलीस ठाण्यातील फुलेनगर म्हाडा बिल्डिंगजवळ रात्री 1:30 ते 2च्या सुमारास एका 21 वर्षीय युवकाचा धारदार शस्त्राने वार करत त्या त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि निलेश श्रीपत उपाडे असं त्या मयत युवकाचं नाव असून त्याच्यावर एकूण 6 जणांनी त्याच्यावर वार केला होता आणि त्यापैकी 4 विधी संघर्षित बालक आहेत आणि 2 रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. आणि एकंदरीत या प्रकारामुळे संपूर्ण पंचवटी परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. त्याच अनुषंगाने पोलीस दलाचे देखील मोठ्या शक्तीचे प्रयत्न चालू आहेत. आता त्या 6 जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यातून किरकोळ कारणावरून कुरापत काढतो म्हणून अशा किरकोळ कारणावरून त्या युवकाची हत्या झाल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी ही माहिती दिलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासात काय निष्पन्न होतं आणि नाशिकच्या गुन्हेगारीवर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे कशा पद्धतीने अंकुश ठेवतात हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, नाशिक.
मी बोलते, मी निलेशची आई आहे.
हे पोलीस लोक काहीच करत नाही. बघा, माझ्या निलेश संग ॲक्सिडेंट केला आता त्यांनी. माझ्या निलेशला लय लागलेलं आहे. त्यांनी आधी 2 वेळा हल्ला केला. त्याच्या पप्पाच्या हातावर तलवार मारली.
हल्ला केला कोयत्यांनी हल्ला केला.
कोणीच नाही धरलं, कोणीच नाही मारा धरायला गल्लीतले.
घरात येऊन.
मी ओरडत होते येड्यासारखी, कोयत्यानी वार करत होते, कोणी त्यांना धरत नव्हते. आन्या होता, आन्या, आन्या, त्याचा भाऊ सागर आणि त्याच्या मग संग एक भराड्याचं पोर होतं. अशा 10-15 जण घेऊन आला. मला भीतीवर मी वरडायला लागले, भीतीवर लोटलं. तेव्हा घरात येऊन त्याच्यावर वार केले. मी पोलीस लोकांना माझा निलेश आणि मी विनंती करू करू काकुलत्या करून सांगितलं. पोलीस आमच्या संग बी नाही आले. त्यांनी आम्हाला शिवेलला एकल्यालाच पाठवलं. त्याच्या आदल्या दिवशी पण त्याच्यावर हल्ला केला. ते 4-5 पोरं आहे. त्या पोरांमध्ये अनिल सोनवणे,
सगळ्यांचे नाव सांग.
त्याचा भाऊ सागर सोनवणे, त्यांनी ते भराड्याचे पोर आणले होते. त्याच्यानंतर आमच्या गारड्याचा एक मुलगा आहे नितीश, नितीश काळे. त्या सगळ्यांनी माझ्या पोरावर हल्ला केला. माझा पोरगा जनावरासारखा जीव घेऊन पळत होता. मी त्याच्या मागं पळायला लागले आणि इथं पोलीस स्टेशनला आले. या पोलिसांनी काही कारवाई नाही केली.
ज्यावेळेस मारलं होतं त्यावेळेस आले होते का तुम्ही?
मी ज्या वेळेस मारलं, 2 वेळा आधी हल्ला झाला तेव्हाही तक्रार लिवली. या लोकांनी काही केलं नाही. तेव्हा बी तलवारीचे वार झाले. एवढा दगड टाकला माझ्या पोराने. संडाशीवरून नवीन संडास झाली, वरतून उडी टाकली जीव घेऊन. एवढा दगड टाकला त्याच्या डोक्यामध्ये. तो असा पडलेला होता, तो दगड त्याच्या पायावर लागला. तेव्हाही माझा पोरगा वाचला. बियरीच्या बाटल्यावरतून फेकल्या, तेव्हाही माझा पोरगा वाचला. तो दिवस गुरुवार होता, रात्रीची वेळ होती 8-8:30ची.
आज किती दिवस झाले हे हो?
आणि त्याच्यानंतर शुक्रवारी संध्याकाळी रोडावर आले पोरं आणि आमच्या इथले काही पोरं त्याच्याशी बोलू लागले. ते पोरांना माहिती होतं का माझ्या पोराला मारायला आले, पण त्या पोरांनी काय केलं, मला नाही सांगितलं, माझ्या पोराला नाही सांगितलं. आणि त्या पोरं घरी येऊ दिले.
का बरं मारलं, काय कारण काय?
काहीच कारण नाही, काहीच बिना घेणं. माझा पोरगा कोणात राहत नाही, हे करत नाही. मंडळ मंडळ म्हणताय.
आधी काही
काही झालं होतं का?
काहीच नाही. विचित्र शब्द बोलला माझ्या मुलाला. माझ्या मुलाला असा घाण शब्द तो मुलगा बोलला, अनिल सोनवणे. माझा मुलगा म्हटला, भाऊ यार मजाकच्या ठिकाणी मजाक, एवढा घाण शब्द तू बोलला, माझ्या मनात वाईट लागलं.
मित्रच होते का ते? मित्रच होते का?
मित्र होता तो, संघ फिरायचा आणि त्यांनीच काय केलं, एवढा घाण शब्द बोलला त्याचा. एक
तुमची काय काय मागणी काय?
माझी मागणी एका 3 वेळा हल्ला केला माझ्या पोरावर पोलिसांनी. काही सगळे पोरं माझ्या जेलमध्ये पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
ठीक आहे, चालेल.
आणि माझ्या पोराला मारलंय.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
सर, नेमका काय प्रकार होता?
दिनांक 25/3/24 रोजी रात्री 1:30 वाजताच्या सुमारास माडा बिल्डिंगच्या बाजूला गल्लीमध्ये मयत निलेश उफाडे हा तिथे बसलेला असताना तिथे 5 ते 6 मुलांनी त्याच्यावर हल्ला करून त्याला जखमी करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. त्याच्यावर त्याच्या भावाच्या फिर्यादीवरून आम्ही कलम 302, 143, 147, 148, 149 भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. तपास सध्या चालू आहे.
काय कारण होतं सर?
कारण असं होतं की हा जो मयत आहे हा त्यांची आरोपींची कुरापत काढतो अशी त्यांची धारणा होती. त्याच्यावरून त्यांनी काल रात्री हल्ला केलेला आहे.
सो मयत हा पण एक गुन्हेगारच आहे का?
त्याच्यावर आत्तापर्यंत विविध पोलीस स्टेशनला 5 गुन्हे दाखल आहेत.
आणि ज्यांनी मारलं तेही गुन्हेगार आहे का?
त्याच्यातमध्ये आत्तापर्यंत निष्पन्न झाले आहेत आमच्याकडे 4 विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि 2 मोठे आहेत. त्या आरोपींचा शोध चालू आहे.
ओके.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.